MaharashtraLokNewsChannel.
श्री क्षेत्र अनवा येथील घटनेच्या निषेधार्थ भोकरदन येथे हिंदू समाजाच्या वतीने आक्रोश सभेचे आयोजन. भोकरदन तालुका प्रतिनिधी बालासाहेब देशमुख, शहर प्रतिनिधी माधुरी जाधव. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 22 रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक भोकरदन येथे अनवा येथील घडलेल्या महादेव मंदिराच्या परिसरातील विटंबनाच्या व प्रशासनाने केलेल्या चुकीच्या भूमिकेबद्दल आक्रोश सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुख्य व्यासपीठावर अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप तसेच हरिभक्त पारायण संग्राम बापू भंडारी, रामगिरी महाराज सरला बेट व महानुभाव पंथाचे सुदर्शन महाराज कपाटे हे व्यासपीठावर हजर होते. यावेळी प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी बोलताना भंडारी यांनी आपल्या भाषणामध्ये बोलताना पुढे सांगितले, गोहत्या बंद झाली पाहिजे व गोहत्या करणारा कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. प्रत्येक हिंदूच्या घरी एक गाय असायलाच पाहिजे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. पुढे बोलताना त्यांनी सांगितले, आजकाल लव जिहाद चालू आहे, यावरही आपल्या हिंदू बांधवांनी लक्ष ठेवून आपल्या आई बहिणींच्या इज्जतीचे रक्षण केले पाहिजे. आपल्या धर्माचे तसेच धार्मिक स्थळांचे आपण रक्षण करण्यासाठी सिद्ध व्हा, असे आवाहनही त्यांनी यावेळी समाज बांधवांना केले. तसेच अनवा येथील झालेल्या महादेव मंदिर परिसरातील विटंबनेच्या प्रकरणामध्ये प्रशासनाच्या तपासामध्ये झालेल्या चुकीच्या भूमिकेबद्दल त्यांनी रोष व्यक्त केला. पुढे बोलताना ते म्हणाले, नंदकिशोर वडगावकर हा निर्दोष आहे, म्हणूनच त्याच्या समर्थनार्थ एवढा हजारोच्या संख्येने हिंदू बांधव आज या ठिकाणी जमा झालेले आहे. खरा आरोपी कोण आहे याचा शोध SIT मार्फत चौकशी व्हावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. सभेच्या स्थळी सकाळपासूनच भोकरदन तालुक्यातील महिला तसेच पुरुष हजारोच्या संख्येने आज छत्रपती शिवाजी महाराज चौक भोकरदन येथे सभेसाठी गर्दी केली होती. यावेळी अनेक महाराजांनी आपले मत व्यक्त केले व वडगावकर याला न्याय मिळावा व खरा आरोपी शोधून त्याला कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. कार्यक्रमाच्या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. हजारोच्या संख्येने समाज बांधव जमलेला असताना सुद्धा कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. शांततेत सभा पार पडली.
ते गायीमुळं घडले. ते गाईचं शेण आणि गोमूत्र शेतात पडत होतं आणि मोत्यासारखं धान्य आमच्या घरात येऊन पडत होतं. त्या गायींपासून निर्माण झालेले बैल चापकाचे फटके खात होते, तेव्हा आपल्या शेतांच्या नांगरट्या होत होत्या. आमच्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलेलं पोरग गोमातेचं दूध पित होतं आणि डरकाळी फोडत होतं. म्हणजे आपलं सगळं जे हिंदूंचं अस्तित्व आहे ते गायीच्या जीवावर आहे. आपल्या रक्तात आलेल्या थेंबा थेंबामध्ये गायीच्या दुधाचा वाटा आहे. तर तो हिंदुस्थानातील हिंदू शेतकरी आहे.
आपल्याला पटलं म्हणून आपण टाळ्या वाजवल्यात, पण जगाचा पोशिंदा शेतकरी संकटात असणं ही अत्यंत क्लेशदायक, दुःखदायक वस्तुस्थिती आहे. वर्षानुवर्ष जर आपण पाहिलं, शेतकरी जिथल्या तिथं सगळी कर्तव्य पार पाडतोय. आपल्या
ॲम्ब्युलन्सला रस्ता करून द्या मला.
ॲम्ब्युलन्सला जागा करून द्या. फक्त बाजूला रस्ता द्या, ॲम्ब्युलन्सला जागा करून द्या. बाकी फार सगळ्यांना उठायची हे नाही. साहेब, इकडच्या साईडला ॲम्ब्युलन्स येते. इकडच्या बाजूला बसून घ्या. तुमचं काय उठायचं काम नाही, जागेवर बसून घ्या. तुम्ही बसून घ्या. मातृशक्तीकडे लक्ष द्या ॲम्ब्युलन्स जाताना. खाली बसून घ्या सगळे.
प्रशासकीय जबाबदारी पार पाडताय, पण माझ्या भावांनो, आपण जेव्हा मरू ना तेव्हा आपल्याला PI, PSI, SP म्हणून नाही जाळणार, हिंदू म्हणून जाळणार. आपल्या सगळ्यांना हिंदू म्हणून जाळणार फक्त. आणि आपल्या प्रेताला आहे ना, आपल्या प्रेताला खांदे द्यायला जिहादी नाही येणार आहे, आपले हिंदू बांधव येणार आहे. आणि ते तिथं आहे ना राम नाम सत्य आहे म्हणणार आहे. मी सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगतो, तुम्ही जर गायीच्या तस्करीला हातभार लावला तर प्रामाणिकपणे सांगतो, घरात पैसा लय येईल, पण पुढच्या पिढ्या आहे ना अपंग जन्माला येतील. खरं सांगतो, केले कर्म झाले त्याची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. कर्म माणसाला चुकत नाही. आणि त्यातली त्यात धर्मविरोधी आमचे तुकाराम महाराज म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, धर्म रक्षावयासाठी करणे अटी आम्हासी. अरे आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी तुम्ही काय तालुका जिल्हा गाव घेऊन बसले, अख्खा महाराष्ट्र होता ताब्यात, उभ्या महाराष्ट्राचा राजा होता, पण फक्त हिंदू धर्मासाठी 40 दिवस औरंग्याच्या हातून स्वतःचे अवयव तोडून घेतले, पण हिंदू धर्माशी फितुरी नाही केली.
मी मागच संग्राम दादांना म्हटलो, एका दिवसात गोहत्या थांबल, एकाच दिवसात. आणि ती घमेट, ती ताकद जर महाराष्ट्राच्या मातीत जर कोणात आहे तर महाराष्ट्र पोलिसांमध्ये. साहेब, नाद करायचा नाही महाराष्ट्र पोलिसांचा. काल परवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी.